मित्रांनो, झी मराठीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यामध्ये कोणतीही कसर सोडली नाहीये. नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, पारू या मालिकेमध्ये नुकताच दिशाची एंट्री झालेली आहे. दिशा या खलनायिकेची एंट्री झाल्याने पारू या मालिकेमध्ये आता आपल्यांना मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये आदित्यचे निधन होताना आपल्याला दिसणार आहे. नुकताच झी मराठी या वाहिनीने मालिकेचा प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये दिशा ही अहिल्यादेवींसमोर बसलेली दाखवण्यात आलेली आहे. पुढे दिशा ही अहिल्यादेवींना सांगते की तुम्हाला आता एक फोन येईल व आदित्यची डेड बॉडी ओळखण्यासाठी पोलीस तुम्हाला घ्यायला येतील. हे ऐकताच अहिल्यादेवींना खूपच मोठा धक्का बसतो. म्हणजेच आता मालिकेमध्ये आपल्यांना आदित्यचे निधन होताना दिसणार आहे. त्यामुळे पारू ही मालिका आता एका वेगळ्याच वळणावरती गेलेली आहे. आता दिशाच्या एंट्रीने पारू या मालिकेमध्ये कोणकोणते नवीन ट्विस्ट येणार हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पारू ही मालिका पाहता का? तसेच या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.